नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. aluwadi तर सर्वच जण बनवतात. aluwadi वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, पण आज मी अळूवडीचा roll न करता वाफवता अगदी झटपट तयार होणारी आणि तितकीच कुरकुरीत आणि चविष्ट अशी aluwadi कशी बनवायची हे या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. aluwadi बनवताना काहींना roll बनवता येत नाही, त्यामुळे aluwadi बनवायचा कंटाळा येतो. म्हणून अशा प्रकारे तुम्ही जर aluwadi बनवली तर इतकी चविष्ट होईल आणि 10 मिनिटात तयार होईल. जास्त खटपट न करता ही aluwadi तुम्ही बनवू शकता. रेसिपी अगदी साधी, सोपी, सुटसुटीत इथे मी तुम्हाला शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रता आज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. aluwadi बनवण्यासाठी इथे मी 8 ते 10 मीडियम साईजची अळूची पाने स्वच्छ धुवून त्याची डेट काढून घेतली आहे. आता अशा प्रकारे मधोमध कापून घेतल्यावर अगदी 2 ते 3 वेळा व्यवस्थितपणे उभ्या आकाराने कापून घ्यायचे आहे. नंतर मधून अशा प्रकारे चीर मारल्यावर अगदी हलक्या हाताने पाने व्यवस्थितपणे बारीकसर जेवढी कापता येतील तेवढी कापून घ्यायची आहेत. पाहू शकता सर्व पाने मी अगदी व्यवस्थितपणे कापून घेतली आहेत. आता ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण ही पाने बाजूला ठेवूया आणि एक मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी बाउल घेतला आहे, त्यात आपण 1 वाटी बेसन पीठ घालूया. त्यानंतर अळूवडीला कुरकुरीतपणा यावा यासाठी इथे मी अर्धी वाटी तांदळाचे पीठ घालत आहे. त्यानंतर चवीनुसार आपण मीठही घालूया आणि त्यानंतर इथे मी 2 चमचे मोठे हिरवे वाटण तयार करून घेतले आहे. त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, पुदिन्याची पाने, त्यानंतर कोथिंबीर, आलं आणि लसूण घातले आहे. अशा प्रकारे वाटण तुम्ही तयार करून घेतल्यावर तुम्हाला जेवढे तिखट हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे वाटणाचा वापर करायचा आहे. त्यानंतर 2 चमचे इथे कोकम आगळ घालूया आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेतल्यावर आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालूया आणि अगदी पातळसर असे मिश्रण तयार करून घेऊया. मिश्रण अशा प्रकारे तयार करून घेत असताना थोडे थोडे पाणी घालायचे आहे, नाहीतर बेसनाच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. अगदी गुठळ्या न होता अशा प्रकारे सतत ढवळून पातळसर असे मिश्रण तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे अगदी पातळसर असे मिश्रण मी तयार करून घेतले आहे.
आता
लगेचच आपण aluwadi बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. कढई जाड बुडाची असावी. आता कढई गरम करून घेतल्यावर त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूया. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी स्टीलची कढई घेतली आहे, तुम्ही नॉनस्टिक कढईचाही वापर करू शकता. आता तेल गरम करून घेतल्यावर त्यात 1 मोठा चमचा जिरे, थोडा चिमूटभर हिंग आणि 1 चमचा तीळ घालूया आणि फोडणी व्यवस्थितपणे तडतडू देऊया. ह्या अळूवडीची खासियत हीच आहे की फोडणी अगदी खमंग होईस्तोवर अशा प्रकारे तेलात तडतडून घ्यायची आहे. पाहू शकता तीळ अगदी व्यवस्थित फुलले आहेत आणि फोडणी अगदी खमंग अशी तयार झाली आहे. आता ह्या स्टेजमध्ये आपण त्यात चिरून घेतलेली अळूची बारीक पाने घालूया आणि गॅस बंद करून आपण फोडणीत ही पाने व्यवस्थित परतून घेऊया. गॅस बंदच करायचा आहे, नाहीतर तळाशी हे मिश्रण चिकटण्याची शक्यता असते. त्यानंतर जे आपण बेसनाचे मिश्रण तयार करून घेतले होते ते अशा प्रकारे पानांमध्ये घालूया आणि एका हाताने आपण व्यवस्थितपणे मिश्रण एकजीव करत राहूया. मिश्रण तळाशी चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मिश्रण घट्टसर होत असतानाच त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा घरगुती मसाला, पाव चमचा हळद आणि 1 चमचा छोटा गरम मसाला घालायचा आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नाही वापरले तरी चालेल, पण ह्या मसाल्यांमुळेही चव फारच अप्रतिम अशी ह्या अळूवडीला येते, म्हणून इथे वापरत आहे. आता पुन्हा मिश्रण सतत ढवळून अगदी घट्टसर गोळा होईस्तोवर व्यवस्थित परतून घेऊया. साधारणतः 2 मिनिटांनंतर पाहू शकता मिश्रण घट्टसर होत आहे. अशा प्रकारे सतत ढवळून मिश्रण घट्टसर कढईपासून सुटेस्तोवर गोळा होईस्तोवर अशा प्रकारे सतत ढवळत राहायचे आहे, म्हणजे तळाशी मिश्रण चिकटणार नाही आणि करपणार नाही. पाहू शकता मिश्रण घट्टसर झाले आहे आणि त्याचा गोळाही होत आहे. आता कढईवर झाकण ठेवूया आणि साधारणतः 2 ते 3 मिनिटे एक वाफ येऊ देऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता अगदी परफेक्ट असे अळूवडीचे मिश्रण तयार झाले आहे आणि कढईपासून वेगळे झाले आहे, म्हणजे अळूवडीचे मिश्रण पूर्णपणे तयार झाले आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि तेलाने ग्रीस केलेल्या एका प्लेटमध्ये हे मिश्रण अशा प्रकारे काढून घेऊया आणि नंतर व्यवस्थितपणे थापून घेऊया. मिश्रण फारच गरम आहे, त्यामुळे मी येथे स्पॅच्युलाचा वापर करत आहे. जर स्पॅच्युला नसेल तर कलत्याचा तुम्ही इथे वापर करू शकता, पण स्पॅच्युलाने अगदी एक संघ अशा प्रकारे मिश्रण स्प्रेड होते, म्हणून मी ते स्पॅच्युला वापरत आहे. आता मिश्रण पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे मी स्प्रेड करून घेतले आहे. लगेचच त्यावर अशा प्रकारे तीळ भुरभुरूया आणि स्पॅच्युलाने व्यवस्थितपणे दाबून घेऊया, म्हणजे तीळ आपण जेव्हा तेलात हे वड्या तळणार आहोत तेव्हा बाहेर निघणार नाही, म्हणून अशा प्रकारे व्यवस्थितपणे मिश्रणामध्ये ती दाबून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतल्यावरच वड्यात कापून घ्यायच्या आहेत, नाहीतर वड्या व्यवस्थित पडत नाही, म्हणून मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. साधारणतः अर्ध्या तासानंतर पाहू शकता मिश्रण अगदी एकसंघ आणि घट्टसर झाले आहे. आता वड्या कापून घेऊया. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये वड्या कापून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजच्या वड्या कापून घेत आहे. पाहू शकता किती परफेक्ट अळूवडीचे मिश्रण तयार झाले आहे. अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने वड्या कापून घेऊया. आता वड्या व्यवस्थितपणे मी कापून घेतल्या आहेत. लगेचच त्या आपण शॅलो फ्राय करून घेऊया. या वड्या तुम्ही एअर फ्राय करून घेऊ शकता किंवा शॅलो फ्राय किंवा पूर्णपणे डीप फ्राय करून घेऊ शकता. अशा प्रकारे वड्या तुम्ही तयार करून घेतल्यावर साधारणतः फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस अगदी व्यवस्थितपणे स्टोअर करून जेव्हा हव्या असतील तेव्हा शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून घेऊ शकता किंवा एअर फ्राय करून घेऊ शकता. पाहू शकता एक वडी मी कापून दाखवते आहे, किती परफेक्ट वडी तयार झाली आहे. आता लगेचच आपण वड्या शॅलो फ्राय करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक पॅनमध्ये तेल तापत ठेवले आहे. आता हलक्या हाताने अशा प्रकारे वड्या त्यामध्ये सोडूया आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन्ही बाजूने अगदी एक समान रंगावर गोल्डन कलर येईस्तोवर खरपूस कुरकुरीत होईस्तोवर भाजून घेऊया. पाहू शकता एक बाजू अगदी अळूवडीची खरपूस भाजली गेली आहे. अशाच प्रकारे आलटून पलटून दोन्ही बाजूने एक समान रंगावर अळूवड्या तळून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट aluwadi तयार झाली आहे. अशा प्रकारे अगदी दोन्ही बाजूने अळूवड्या खरपूस तळून घेतल्यावर आणि एक समान रंगावर तळल्या गेल्यावर लगेचच ते आपण एका त्यातील तेल निथळून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाली aluwadi न वाफवता किंवा roll न करता अगदी झटपट कुरकुरीत आणि तितकीच चविष्ट अशी 10 मिनिटात तयार होणारी aluwadi. ही aluwadi तुम्ही स्नॅक्समधूनही खाऊ शकता किंवा तुम्ही जेवणामध्ये साईड डिशमधूनही त्याचा वापर करू शकता. फारच अप्रतिम अशी लागते. फक्त ही aluwadi गरमागरम खायची आहे, थंड झाल्यावर थोडीशी नरम पडते, म्हणून गरम असतानाच अगदी कुरकुरीत खमंग अशी वडी तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. फारच अप्रतिम अशी लागते. तुम्ही अशाच प्रकारे किंवा जे नवशिके हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी अशाच प्रकारे ही aluwadi बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताच रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत चविष्ट आणि तितक्याच पौष्टिक अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.